नमस्कार मित्रांनो, Raj mata goat farmवर एक नवीन शेळी जनली आहे. तर या शेळीने एकच पिल्लू दिलेलं आहे. तर पिल्लं पाच पा दु पिल्लाला दूध पाजत असताना आपण कोणकोणती काळजी घ्यावी? तर पहिले म्हणजे शेळीचे पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने, हे असं पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी पोटॅशियम टाकल्यानंतर असं जांभळ्या कलरचं होत असतं. तर याच्याने सर धुवून घ्यावे पहिले सुरुवातीला. असे सर धुवून घेतले का पोटॅशियमच्या पाण्याने, त्यानंतर ते सर पुसून घ्यावे आणि दोन दोन धारा कपामध्ये किंवा कशात भांड्यात तरी निपळून घ्यावे. ते शेडमध्ये निपळू नये, कारण शेळी पहिली पहिल्यांदा जनली असते ना, तेव्हा शेळी जेव्हा आटत आली ना, तेव्हा त्यावेळी ते छिद्रसुद्धा उघडे असतात व त्या ठिकाणी आपण दूध बंद झाल्यानंतर तिथं घाण साचत असते शेळीच्या छिद्रांमध्ये. तर ते त्या ठिकाणी जंत निर्माण होतात व ते डायरेक्ट जर पिलाने दूध पिलं ना, तर ते जंतसुद्धा पो पिलाच्या पोटात जात असतात. त्यामुळे दोन दोन धारा एखाद्या भांड्यात किंवा कशात तरी निपून घ्या, ते शेडच्या दूर लांब जाऊन फेकून द्या, तेव्हा पिल्लाला दूध पाजा. आणि पिल्लाला टिंचर आयोडीन सुद्धा नाळेला लावण्याचे गरजेचे आहे. हे पाहू शकता, compound benzyl tincture I P हे त्याच्या पिल्लाच्या नाळेला लावल्यास पिल्लाच्या नाळेजवळ सूज येत नाही किंवा नाळेद्वारे पिल्लाच्या पोटात जंतू जाऊ शकतात, तर ते जंत जात नाही. हे टिंचर आयोडीन लावल्यास दोन तीन दिवस नाळ सुकेस्तव सुकेपर्यंत लावावे. अशी काळजी घ्यावी शेळीची आणि पिल्लांची शेळी जनल्यानंतर. धन्यवाद.